बघतोय का? त्याला घेतोय गाडी.
त्रिमूर्ती चौकात एका दुकानात चोरी करायला घुसला होता.
ठीक आहे.
सोनाराच्या दुकानात चोरी करण्यासाठी आला या संशयावरून एका युवकाला बेदम चोप. नवीन नाशिक त्रिमूर्ती चौक येथे दिनांक 19 मे रोजी दिव्या ॲडलॅब समोर असणाऱ्या कौस्तुभ ज्वेलर्समध्ये दुपारी 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास एक युवक संशयित हालचाली करताना आढळून आल्याने त्याला दुकानाच्या बाहेर जाण्यासाठी दुकान मालकांनी सांगितले, परंतु तो युवक दुकानाच्या बाहेर जात नव्हता. त्यानंतर त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची होऊन हा युवक चोरी करण्याच्या उद्देशाने आल्याच्या संशयावरून आसपासच्या नागरिकांची ही बाब लक्षात येताच त्यास नागरिकांनी पकडून बेदम चोप दिला. तसेच अंबड पोलिसांना याबाबत माहिती कळताच अंबड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक घटनास्थळी दाखल होऊन या युवकास अंबड पोलीस स्टेशन येथे घेऊन गेले आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.